आहोत.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. विधिमंडळाचं दैनंदिन समालोचन. प्रथम विधानसभेच्या कामकाजाचं दैनंदिन समालोचन प्रसारित करत आहोत. लेखक आहे श्री किशोर आपटे आणि निवेदन केलं आहे हेमांगी कुलकर्णी यांनी. विधानसभेत हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी अर्थात आज एकोणीस डिसेंबर रोजीच्या कामकाज पत्रिकेत दोन सत्रात मोठ्या प्रमाणात कामकाज दाखवण्यात आलं होतं. लक्षवेधी सूचना, प्रश्नोत्तरं, विधेयकं आणि नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये दोन महत्वाच्या चर्चा तसंच विरोधी पक्षांकडून उपस्थित करण्यात आलेला अंतिम आठवडा प्रस्ताव आणि मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देऊन आरक्षण देण्याबाबतच्या प्रस्तावावरील अनेक दिवस सुरू असलेल्या चर्चेला मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेलं उत्तर हीच आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य सांगता येतील. सकाळी साडेनऊ वाजता विशेष सत्रात लक्षवेधी सूचनांचं कामकाज घेण्यात आलं. त्यावेळी राज्यात सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामांची प्रगती जाणून घेता यावी यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत लवकरच पोर्टल सुरू करण्यात येत असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं. जानेवारी महिन्यात हे पोर्टल सुरू होणार असून या माध्यमातून नागरिकांना पारदर्शकपणे कामांची प्रगती पाहता येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. सदस्य डॉक्टर किरण लहामटे यांनी रस्त्यांच्या कामाचा दर्जा चांगला राखण्याबाबत लक्षवेधी मांडली होती. या अनुषंगानं झालेल्या चर्चेत सदस्य राम सातपुते, आशिष जयस्वाल यांनी सहभाग घेतला. राज्यात प्रलंबित असलेल्या विविध रस्त्यांच्या कामांना मागील दीड वर्षात निधी उपलब्ध करून ते विहित कालावधीत पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. जिथं अडचणी असतील त्या जाणून घेऊन कार्यवाही केली जात आहे. राज्यातील विविध भागात भौगोलिक परिस्थितीनुसार कामं करण्याचं तंत्रज्ञान वेगवेगळं असतं. त्यानुसार केवळ काम देऊन न थांबता विभागामार्फत कामाच्या प्रत्येक टप्प्यावर देखरेख ठेवली जाते आहे. राज्यातील कामांच्या सद्यस्थितीबाबत माहिती देताना मंत्री चव्हाण म्हणाले की सार्वजनिक बांधकाम विभागाची सुमारे तीनशे कोटींची दोनशे कामं मंजूर असून त्यातील ब्याऐंशी कामं पूर्ण तर एकोणचाळीस कामं प्रगतीपथावर आहे. एकोणऐंशी कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एकशे सत्तेचाळीस कामं मंजूर असून पंच्याण्णव कामं पूर्ण झाली आहे. चौवेचाळीस कामं प्रगतीपथावर आहे तर पाच कामं निविदा स्तरावर आहे. पंतप्रधान सडक योजनेची बारा कामं पूर्ण झाली असून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मंजूर अठ्ठावीस कामांपैकी बावीस पूर्ण तर सहा कामं प्रगतीपथावर असल्याचं लक्षवेधीच्या उत्तरात त्यांनी सांगितलं. नवी मुंबई परिसरात सिडकोमार्फत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत विविध गृहनिर्माण योजना राबवण्यात येत आहे. या कामांमुळे निर्माण होणारी धूळ, प्रदूषण कमी करण्यासाठी सिडको तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत उपाययोजना करण्यात येत आहे. या उपाययोजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी निर्देश देण्यात येतील असं मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत सांगितलं. सदस्य अमीन पटेल यांनी नवी मुंबईत सुरू असलेल्या बांधकामामुळे होणारं प्रदूषण रोखण्यासंदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती. या अनुषंगानं झालेल्या चर्चेत सदस्य बच्चू कडू, प्रतिभा धानोरकर यांनी सहभाग घेतला. लक्षवेधीला उत्तर देताना मंत्री सामंत म्हणाले की सिडको तसंच स्थानिक स्वराज्य संस्था करत असलेल्या उपाययोजनांमुळे नवी मुंबईतील धुळीचं प्रमाण कमी होत आहे. या संदर्भात कंत्राटदारांना देखील कायदेशीररित्या दक्षता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे.
सर्वसामान्यांना धुळीचा त्रास होणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. मुंबईतील डोंगरी भागातील उपकरप्राप्त इमारत सहासष्ट अ च्या दुरुस्तीचं काम न करता म्हाडानं बिलं अदा केले असल्यास त्याची चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल, असं गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी विधानसभेत सांगितलं. या उपकरप्राप्त इमारतीची दोन हजार अठरामध्ये दुरुस्ती न करता म्हाडानं कामाची बिलं अदा केल्याबाबत सदस्य अमीन पटेल यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. या दोन इमारतींच्या दुरुस्तीची प्रक्रिया सुरू आहे. म्हाडाकडे निधी उपलब्ध आहे. रहिवाशांनी वास्तुविशारद सुचवावा, त्याप्रमाणे दुरुस्तीची कामं केली जातील. फातिमा मंजिल इमारतीबाबतही वास्तुशास्त्रज्ञ सुचवून त्यानुसार काम केलं जाईल. यापूर्वीच म्हाडाला अर्थसंकल्पात एकोणऐंशी कोटी रुपये, पावसाळी अधिवेशनात पंच्याण्णव कोटी रुपये आणि हिवाळी अधिवेशनात अठ्ठ्याण्णव कोटी रुपये निधी मिळाला आहे. विकास कामासाठी निधी कमी पडणार नाही. म्हाडातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे. लवकरच पदं भरली जातील, असं मंत्री सावे यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर नवी मुंबईत बांधकामामुळे होणाऱ्या प्रदूषणाबाबत नाना पटोले आणि अन्य सदस्यांची लक्षवेधी सूचना पुकारण्यात आली. मात्र सदस्यच गैरहजर असल्यानं लक्षवेधी सूचना उपस्थित करणारे सदस्यच ती विचारायला हजर नाही, यामुळे त्या सूचना रद्द करण्यात याव्या, अशी मागणी मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेच्या विशेष सत्रात करत तीव्र नाराजी व्यक्त केली. मुख्यमंत्री ग्रामसडक आणि पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत असलेल्या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी सध्या असलेली दोन वर्षांची हमी पाच वर्ष करण्यासाठी आवश्यक धोरण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आखलं जाईल, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. किरण लम्हाते, आशिष जयस्वाल आदींनी यावर उपप्रश्न उपस्थित केला होता. त्यानंतर सदस्यांच्या गैरहजेरीमुळे कामकाज तहकूब करण्यात आलं. नियमित सभागृहाची बैठक सकाळी अकरा वाजता सुरू झाल्यानंतर नाना पटोले यांनी विशेष सत्रात आपल्याला लक्षवेधीच्या वेळी काही कारणामुळे हजर राहता आलं नसल्याचं सांगत आपल्या अनुपस्थितीमध्ये आपण प्रश्न मांडून गैरहजर राहिल्याचा चुकीचा अर्थ काढण्यात आल्याबद्दल वक्तव्य करण्यात आल्याचं सांगितलं. या प्रकाराबाबत त्यांनी नाराजी व्यक्त करत आपण गेली अनेक वर्ष सदनात असून अशा प्रकारे प्रश्न विचारून कधीच गैरहजर राहत नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावेळी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आक्षेपार्ह आरोप किंवा वक्तव्य तपासून वगळण्यात येतील असा निर्वाळा दिला. त्यानंतर प्रश्नोत्तरांचा तास सुरू झाला. मुंबईतील जुन्या इमारतींची तपासणी करून तिला मालकांच्या संगनमतानं धोकादायक करण्याच्या तक्रारी वाढल्यानं महापालिकेच्या तांत्रिक सल्लागार समितीमध्ये तज्ज्ञ व्यक्ती नेमण्याची कारवाई केली जाईल, अशी ग्वाही प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी याबाबतच्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. याबाबतचा प्रश्न मंगेश कुडाळकर यांनी उपस्थित केला होता. त्यावर अमीन पटेल, योगेश सागर, अजय चौधरी, रवींद्र वायकर आदींनी उपप्रश्न विचारले होते. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी समितीमध्ये I I T, V J I T मधील तज्ज्ञ व्यक्ती नेमण्याची सूचना केली. आलेल्या इमारतींची दुरुस्ती करण्यासाठी पाचशे कोटींची तरतूद करण्याची सूचना अध्यक्षांनी सरकारला केली.
त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली जाईल असं स्पष्ट केलं. राज्यातील एकशे त्र्याण्णव बस स्थानकांच्या परिसर काँक्रिटीकरण, रंगरंगोटी करून त्याचा चेहरा मोहरा बदलला जाईल. शिवाय खासगी सहभागातून ही एकशे चाळीस स्थानकांच्या विकासासाठी निविदा काढण्यात आल्याची माहिती प्रभारी मंत्री दादा भुसे यांनी या प्रश्नाच्या उत्तरात दिली. हा मूळ प्रश्न लहू कानडे यांनी उपस्थित केला होता. सध्या बहात्तर स्थानकांचं आधुनिकीकरण करण्यात आलंय. सत्तर स्थानकांचं काम प्रगतीपथावर आहे. चारशे दोन कोटी रुपयांचा निधी देऊन नव्वद स्थानकांचं आधुनिकीकरण करण्यात येईल असं मंत्री म्हणाले. एमआयडीसीशी सामंजस्य करार करण्यात आला असून एकशे त्र्याण्णव स्थानकांच्या परिसराचं काँक्रिटीकरण आणि दुरुस्ती, रंगरंगोटी करण्यात येणार आहे असं मंत्री भुसे म्हणाले. प्रश्नोत्तराच्या तासानंतर तारांकित प्रश्नाची यादी पटलावर ठेवण्यात आली. त्यानंतर कागदपत्र पटलावर ठेवण्यात आली. त्यात म्हाडाचा वर्ष दोन हजार बावीस तेवीसचा प्रशासन अहवाल मांडण्यात आला. स्थगन प्रस्तावाच्या सूचना दालनात नाकारल्याची घोषणा अध्यक्ष नार्वेकर यांनी केली. मात्र नाना पटोले यांनी सेवानिवृत्त पोलिसांच्या मुलांना अनुकंपा भरतीद्वारे सेवेत घेण्याबाबतचा मुद्दा उपस्थित केला. यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांनी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन वर्षांपासून रखडल्यानं पंधराव्या वित्त आयोगाकडून मिळणाऱ्या विकास निधीपासून राज्याला वंचित राहावं लागल्याचा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले की ओबीसी समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आरक्षणापासून वंचित राहावं लागल्यानं सरकारनं याबाबत न्यायालयात जाऊन मार्ग काढायला हवा, तसंच आपल्या हक्काच्या निधीसाठी केंद्राला आग्रह करायला हवा. देवयानी फरांदे यांनी यावेळी हक्कभंगाची सूचना दाखल करण्यासाठी अध्यक्षांच्या परवानगीनं विषय उपस्थित केला. त्यात उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषदेत बदनामीकारक आरोप केल्याबद्दल विषय उपस्थित केला. त्यानंतर अध्यक्षांनी यावर तपासून उचित निर्णय घेतला जाईल अशी घोषणा केली. त्यानंतर अन्य तीन सदस्यांच्या हक्कभंग सूचनांना तपासून अनुमती देण्याबाबत अध्यक्षांनी घोषणा केली. त्यानंतर औचित्याचे मुद्दे मांडण्यात आले. त्यानंतर प्रणिती शिंदे यांनी राज्य रस्ते महामंडळाचे संचालक अनिल गायकवाड यांच्या मुलानं एका तरुणीला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबाबतच्या विषयावर माहितीचा मुद्दा उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात सरकारनं कारवाई करण्याचं सोडून आरोपीला जामीन मिळावा म्हणून संबंधित तरुणीचा जबाब देखील नोंदवून घेतला नसल्याचं त्या म्हणाल्या. त्यावेळी सत्ताधारी सदस्य नितेश राणे, राम सातपुते यांनी शिंदे यांना आक्षेप घेतला. सदनाच्या कामकाजातून हा मुद्दा वगळण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली. त्यावर तपासून आक्षेपार्ह बाबी काढून टाकण्यात येतील असं तालिका अध्यक्ष चेतन तुपे यांनी सांगितलं. त्यानंतर पुन्हा लक्षवेधी सूचनांचं कामकाज घेण्यात आलं. त्यावेळी भोगवटादार वर्ग दोन आणि वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्याच्या मुद्द्यावर येत्या जानेवारी महिन्यात बैठक घेण्याचं आश्वासन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलं. यासाठी मंगेश कुडाळकर यांची लक्षवेधी होती. नागपूर जिल्ह्यात देवळापार इथं अपर तहसील कार्यालय असून बहात्तर गावांचा समावेश असल्यानं नवा तालुका तयार करण्याबाबत आशिष जयस्वाल आणि अन्य सदस्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना महसूल मंत्री म्हणाले की कोकण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली राज्यात नवे तालुके निर्माण करण्याबाबत समितीचा अहवाल तयार करण्याचं काम सुरू आहे.
हा अहवाल तयार झाल्यावर त्याबाबत निर्णय घेतला जाईल. डॉक्टर जितेंद्र शिंगणे यांची देखील साखरखेर्डा जिल्हा बुलढाणा इथली अशाच प्रकारची लक्षवेधी सूचना होती. त्यावरही कोकण आयुक्तांच्या अहवालानंतर निर्णय घेण्याचं आश्वासन महसूल मंत्री यांनी दिलं. रिलायन्स कंपनीनं पाईपलाईन टाकताना शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याबद्दल रायगड आणि ठाणे जिल्ह्यात नुकसान झाल्यानं बाजारभावानुसार नुकसान भरपाई देण्याबाबत कंपनीसोबत बैठक घेण्याचं आश्वासन महसूल मंत्री विखे पाटील यांनी दिलं. भारत गोगावले, महेंद्र थोरवे, किसन कथोते आदींनी ही लक्षवेधी मांडली होती. लक्षवेधीचं कामकाज बाजूला ठेवत चार वाजता विरोधी पक्षाकडून मांडण्यात आलेल्या दोनशे त्र्याण्णव अन्वये महागाई बेरोजगारीच्या प्रस्तावाच्या चर्चेवर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचं भाषण सुरू करण्यात आलं. ते म्हणाले की खारपान पट्ट्यासाठी वेगळं महामंडळ स्थापन करण्यात यावं. राज्यातील बेरोजगारी महागाईच्या प्रश्नावर त्यांनी सरकारवर टीका केली. गडचिरोलीमध्ये नक्षल हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांच्या नुकसान भरपाईबाबत मुद्दा त्यांनी यावेळी उपस्थित केला. विदर्भात प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नाला वाचा फोडताना त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न त्यांनी मांडला. शेतकऱ्यांना या अधिवेशनातून सरकारनं न्याय दिला नाही. सिंचनाच्या अनुशेषासह अनेक प्रश्नांवर सरकारनं उत्तर द्यावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्यानंतर पुन्हा लक्षवेधीवरील कामकाज सुरू करण्यात आलं. ज्ञानराज चौगुले यांनी लातूर धाराशिव इथल्या भूकंपग्रस्त गावांच्या पुनर्वसनाचा प्रश्न मांडला. त्यावर उत्तर देताना पुनर्वसन मंत्री शंभूराज देसाई यांनी महिनाभरात बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावला जाईल असं आश्वासन दिलं. त्यानंतर गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरील चर्चेला मुख्यमंत्र्यांकडून उत्तर देण्यात आलं. हे समालोचन लिहून पूर्ण होत असताना मुख्यमंत्र्यांचं प्रस्तावाला उत्तर सुरू झालेलं होतं. आता एका विधान परिषदेच्या दैनंदिन कामकाजाचं समालोचन. लेखक आहे श्री बरवड आणि निवेदन केलंय हेमांगी कुलकर्णी यांनी. भांडेवाडी इथल्या प्रकल्पाची निविदा प्रक्रिया मनपाकडील अधिकारानुसार पूर्ण करण्यात आली आहे. यात कुठेही अनियमितता आढळून आलेली नाही. पहिल्या दोन वेळी एकाच कंपनीला काम दिलं गेलं, मग तिसऱ्यांदा काम नाकारण्याचं कोणतंही कारण नाही. मंत्री उदय सामंत यांनी ही माहिती दिली. आमदार प्रवीण दटके, अभिजित वंजारी यांनी या संदर्भात अर्धा तास चर्चा उपस्थित केली. या विशिष्ट टेंडर प्रक्रियेत अत्यंत गंभीर स्वरूपाचा गैरव्यवहार सुरू असल्याची तक्रार मनपा आयुक्तांकडे अनेक संस्थांनी केली. विशिष्ट संस्थांनी मदत मिळावी म्हणून सीव्हीसी नियमबाह्य आणि समान टेंडर प्रक्रियेबाहेर जाऊन अतिशय प्रतिबंधात्मक अटी शर्ती न ठेवता प्री बीड प्रक्रियेत परस्पर प्री बीड प्रक्रिया रद्द करणं या संदर्भातल्या तक्रारी आल्या आहेत. यावर सामंत म्हणाले की आमदारांनी लेखी तक्रार केली आहे, संबंधितांनी उत्तर दिलेलं नाही. याबाबत चौकशी केली जाईल. नागपूर, पुणे, पिंपरी चिंचवड या महापालिकांच्या सीव्हीसी नियमात बदल केला आहे. नियमबाह्य यात काहीच केलेलं नाही. सर्व चौकशा करून टेंडर प्रक्रिया झालेली आहे. कार्यादेश दिलेले असले तरीही चौकशी करून पत्राला उत्तर देण्याचे निर्देश दिले जातील असं सावंत यांनी यावेळी सांगितलं. अकोला जिल्ह्यातील शिवनी इथल्या विमानतळाची धावपट्टी चौदा मीटरची आहे. या धावपट्टीच्या विस्तारासाठी विमानतळाच्या पूर्वेकडील परिसरात विस्तार करता येऊ शकेल अशी माहिती मंत्री शंभूराज देसाई यांनी आज विधानपरिषदेत दिली. विमानतळाच्या विस्तारीकरणासंदर्भात अमोल मिटकरी यांनी अर्धा तास चर्चा उपस्थित केली. यावर शंभूराज देसाई यांनी सांगितलं की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अठ्ठावीस जून दोन हजार बावीस रोजी बैठक घेतली होती. तसंच त्यांनी या बैठकीत विमानतळाची धावपट्टी अडीच हजार मीटर करण्याची सूचना केली होती. या संदर्भात सरकारकडे दोन पर्याय आहेत. पहिला विमानतळाच्या पश्चिमेकडे आणि पूर्व बाजूनं विस्तार केला जाऊ शकतो, परंतु पश्चिमेकडे काही इमारती असल्यानं विस्तारात मर्यादा आहे. यासाठी विद्यापीठाची आणि खासगी जागाही मिळेल. आठशे लोकांच्या स्थलांतरणाचा प्रश्न आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी माहिती घेत आहे. अधिवेशनानंतर महिनाभराच्या आत उच्चस्तरीय बैठक घेतली जाईल. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसमोर सादरीकरण केलं जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या फसवणूक प्रकरणी वर्धा जिल्ह्यातील विदर्भ अॅग्रो सोल्युशन्स कंपनीवर गुन्हे दाखल करण्याचे तात्काळ निर्देश देण्यात येतील आणि संबंधित कंपनीविरुद्ध कारवाई केली जाईल, अशी ग्वाही मंत्री अब्दुल सत्तार यांनी विधान परिषदेत दिली. विदर्भ अॅग्रो सोल्युशन्स कंपनीमार्फत करार करण्यात आला होता. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेली हळद या कंपनीला विकली जाणार होती. त्याचे धनादेश काही शेतकऱ्यांना तीन महिन्यानंतर दिले गेले, पण शेतकऱ्यांना मिळालेले धनादेश वटले नाही. त्यामुळे शेतकरी संबंधित कंपनीच्या कार्यालयात गेले असता कार्यालय बंद होतं. सोबतच कंपनी संचालकांचा फोनही बंद होता. त्यामुळे कंपनीकडे शेतकऱ्यांची लाखोंची थकबाकी झाली आहे. सहा महिने उलटूनही हळद विक्रीचे पैसे शेतकऱ्यांना मिळालेले नाही. शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. याबाबत आमदार रामदास आंबटकर, अभिजित वंजारी यांनी अर्धा तास चर्चा उपस्थित केली. यावर मंत्री अब्दुल सत्तार यांनी सांगितलं की या प्रकरणात गुन्हेगारी प्रवृत्ती दिसून येते आहे. तात्काळ एफ I R दाखल करण्याचे निर्देश दिले जातील. पुढे येणाऱ्या माहितीच्या आधारे कंपनीवर तात्काळ कारवाई केली जाईल. या प्रकरणाबाबत शासनाकडे कुठलीच माहिती नाही, यामुळे चौकशी आवश्यक आहे, असं ते म्हणाले. इंद्रायणीच्या उगमस्थानापासून आळंदी देहूत पोचेपर्यंत तीन औद्योगिक क्षेत्र, मोठी शहरं, अनेक मोठ्या ग्रामपंचायती आहे. बऱ्याच ठिकाणी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आहे. यानंतरही प्रदूषण कायम आहे. इंद्रायणीला प्रदूषणातून मुक्त करण्यासाठी एकत्रित प्रकल्प राबवला जाईल. अमृत योजनेतून पाचशे बावन्न कोटींचा प्रस्ताव सादर केला जाणार आहे. या विषयावर संबंधित यंत्रणांची पुण्यात सव्वीस तारखेला एकत्रित बैठक घेतली जाईल. संबंधित पाच सहा यंत्रणांची एकत्रित समिती संदर्भातही विचार केला जाईल, अशी ग्वाही मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. इंद्रायणी नदीच्या प्रदूषणासंदर्भात उमा खापरे, रमेश पाटील यांनी अर्धा तास चर्चा उपस्थित केली होती. त्यावर केसरकर यांनी माहिती दिली. मराठवाड्याला लागणारं पाणी जायकवाडीसह वरच्या धरणातून पाणी सोडलं जाईल. मराठवाड्यासाठी पाणी सोडण्यावर सरकार ठाम असल्याची भूमिका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत मांडली. हातवण बृहत लघु पाटबंधारे प्रकल्पाला गती देण्यात येत असून मौजा हातवण इथल्या दोनशे चार पूर्णांक सतरा हेक्टर आणि मौजा बापफळ शिवारातील एकशे अठरा हेक्टर क्षेत्राच्या भूसंपादनाची कार्यवाही प्रगतीपथावर असल्याचंही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. अत्याचारातून अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिल्यास पुढील वैद्यकीय निर्णय तातडीनं घेण्यासंदर्भात पोलीस यंत्रणेला निर्देश दिले जातील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत दिली. आताच आपण ऐकत होतात विधिमंडळाच्या दैनंदिन कामकाजाचं समालोचन. प्रादेशिक वृत्त विभागाच्या वतीनं सादर करण्यात आलेला विधिमंडळ समालोचन हा कार्यक्रम आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.
हा कार्यक्रम आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून सहक्षेपित करण्यात आला.